राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8 मुंबई आमदाबाद या महाजनवाडी पांढरवाडी सिग्नल या ठिकाणी होणारे अपघात टाळण्याकरिता पंचशील सामाजिक संस्थापक परशुराम साळवे हे 2011 पासून पाठपुरावा केल्याने 2018 भुयारी मार्ग मंजूर झाल्यानंतरही लॉकडाऊनच्या परिस्थिती टेंडर रद्द झाले. 2021 संस्थापक यांनी गडकरी साहेब कार्यालयाला दिल्ली पत्रेवर केलं, परत टेंडर काढण्याची विनंती केल्यानंतर मंजूर झाल्यानंतर परत मेट्रोमुळे या ठिकाणी दुसरीचा टेंडर रद्द झाला. तिसरीचा 4/11/2023 टेंडर पास झालेल्या असून राष्ट्रीय महामार्ग यांनी काम करायला देत नाही. काशीमिरा वाहतूक पोलीस PI Devidas Handore यांनी थांबून ठेवलेले असून अनेक लोकांची या परिसरात अपघात होत असतात, परंतु याची काळजी घेणारे कोणी आमदार खासदार नाही, म्हणून मी या ठिकाणी आमरण उपोषण करिता बसलेलो आहे. 26 जानेवारी 2025 रोजीपासून संस्थापक परशुराम साळवे. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
आगे जा, आगे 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 जा.
मैं उधर उपोषण पे उठ के आ रहा हूँ मैं. एक मिनट, एक मिनट, आप साइड में हो जाओ. आप लोग क्या हो मैं जानता हूँ सब. इतनी हाई मत करो आप लोग, साइड में हो जाओ. खाली सिरे लेने के लिए आगे नहीं आने का. हटो, हटो इधर से, चिल्ला नहीं, हटो, साइड में हो जाओ, समझे? हटो इधर से, हट इधर से. ए वीडियो रिकॉर्ड कर, ऐसे खाली समाज, हाँ, खाली सिरे दिखाते हो क्या? हाँ, खाली सिरे दिखाने के लिए, हाँ? हाँ? खाली सिरे घ्यायला जातात, हा? फक्त सिरे घ्यायला जातात, त्यांच्या माणसावर मरतात. हा? आम्हाला शिरे नाही पाहिजे, मला माणसाचा जीव वाचवायचे. काय करता मला माहिती आहे. एक नंबरचा खोटारडे लोक.
हा फक्त नो एंट्रीच्या टायमाला जाम असतो. तर त्यासाठी जर आपण काय फायदा झाली, नो एंट्री मुंबईवाल्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं, नो एंट्री हटवावं त्यांनी. जर आम्ही एवढं सहकार्य करतो त्यांना, तर त्यांनी त्यांचं पण कर्तव्य आहे, तर त्यांनी आम्हाला सहकार्य करा. त्यांच्या भागामध्ये अडचण निर्माण करून ठेवली त्यांनी, तर त्या अडचणीमुळे आम्हाला आमच्या परिसरामध्ये ट्रॉफिक होतो. तर त्यांनी या नो एंट्रीचा प्रश्न हटवावा काही दिवसासाठी, म्हणजे त्यासाठी आपलं ट्रॉफिक वगैरे मुवमेंट व्यवस्थित निघत राहणार, एवढं ट्रॉफिक होणार नाही आपल्याकडे. तर हे प्रस्ताव जर आपला एक बसून त्यांच्यासोबत चर्चा झाली तर खूप या कामाला आपल्याला मदत होईल. आणि आपल्याला मग जर
समझे?
हटो इधर से, हटो इधर से। ऐसे खाली समाज हाँ? खाली सिरे दिखाते हो क्या? हाँ? खाली सिरे निकालने के लिए हाँ? हाँ? ये खाली सिरे घ्यायला जातात. हा? फक्त शिरे घ्यायला जातात. माणसं एवढं मरतात. हा? आम्हाला श्रेय नाही पाहिजे, मला माणसाचा जीव वाचवायचंय. काय करता मला माहिती आहे. एक नंबरच्या खोटारडे लोक. साहेब, हे सगळं एक नंबरचा खोटारडे लोक. अरे पब्लिकला गुमराह करतात. अरे एवढं काम लोकांना वाचवण्यासाठी करा.
नंतर आलेले लोक ते आम्हाला शिकवतील का?
हा? लोकांना जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करा. हा? अरे लोकांचा जीव वाचवायचा प्रयत्न करा. काय एवढा मेहनत जर केला तर एवढे लोक मेले नसते. हा,
लोकांचे घरं कंप्लीट करून पैसे घेऊन नका, खरं काम करा.
समजे? एवढे काम जर पहिले केले असते तो लोक मेले नसते एवढे खोटारडे लोक. लोकांना चुत्या बनवतात, पब्लिकला गुमराह करतात.
कार्य करायला येऊ नका इथे.
महत्वाचं नाही, हा तालुका कसा पुढे जाईल, हा सगळा भाग कसा पुढे जाईल याच्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावे या विचाराचा मी आहे. खऱ्या अर्थाने आजच्या उद्घाटनाच्या दरम्यान आपण सर्वांनी एकत्रित काम करत.